तो आपल्याला कोण्या पक्षात जायचं ती जा, आम्ही कोण्या पक्षाचे नाही, सर्व पक्षच आमचे आहे.
धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेला श्री क्षेत्र narayangad येथे पारंपरिक दसरा मेळावा अनेक वर्षांपासून इथं सुरू आहे. पण मागच्या वर्षापासून या गडावरती manoj jarange patil या दसरा मेळाव्याला संबोधित करतात आणि लाखोच्या संख्येने इथे अ, अनेक गडाचे जे भक्त आहेत ते सर्वजण उपस्थित असतात. उद्या दसरा मेळावा आहे आणि नारायणगडावरती जी तयारी आहे दसरा मेळाव्याची ही अशी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो हे ते ग्राउंड आहे, जवळपास दीडशे ते दोनशे एकरावरती अ, हा दसरा मेळावा होणार आहे आणि इथे अ, पूर्णतः तयारी आता जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी अ, गडाचे महंत आणि अ, अनेक अ, जे कार्यकर्ते आहेत, जे मराठा सेवक आहेत आणि या भागातील काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बाबा, कशा पद्धतीचा दसरा मेळावा आहे? अनेक वर्षाची परंपरा आहे, पण दोन वर्षापासून आज हे दुसरं वर्ष आहे manoj jarange patil या दसरा मेळाव्याला संबोधित करता. ही परंपरा केव्हापासूनची एकदा या आमच्या लोकसेवाच्या प्रेक्षकांना तुमच्याकडनं कळू द्या.
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाची ही अनादी परंपरा आहे आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपल्या जीवनामध्ये गेल्या वर्षापासून श्री क्षेत्र नारायणगडचा हा दसरा मेळावा भव्य दिव्य स्वरूपामध्ये व्हावा ही त्यांची प्रतिज्ञा अनेक वर्षापासून चालू होती. गेल्या वर्षी त्यांनी आपल्या हिरारीने भाग घेऊन मोठ्या उत्साहामध्ये हा दसरा मेळावा पार पडला आणि यावर्षी सर्व प्रतिकूल वातावरण आहे, यासाठी संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचं आव्हान आहे की आपला हा दसरा मेळावा साध्या पद्धतीत साजरा करायचा आहे, नेम म्हणून करायचा आहे, नेमाला महत्त्व आहे, खंड न पडता नेम म्हणून अगदी अगदी साध्या पद्धतीत साजरा करायचा. याचं कारण भगवंताची ही अवकृपाच म्हणावे लागेल. प्रतिकूल वातावरण, शेतकरी संकटात आहे, पूरग्रस्त संकटात आहे, म्हणून त्यांच्याकडून रुपयाची अपेक्षा न करता सर्व भार हा narayangad वाहील, सर्व खर्च narayangad करील. फक्त शेतकरी वर्गांना आव्हान आहे, आपापल्या रीतीप्रमाणे आपण पाण्याची व्यवस्था करावी, जेवणाची व्यवस्था करावी, येणाऱ्याला सहकार्य करावं, त्याचा त्यासाठी सर्व सोय आहे, डॉक्टरची सोय आहे, ॲम्ब्युलन्सची सोय आहे, सर्व वातावरण अगदी जशाच्या तसं गेल्या वर्षाप्रमाणे तयारी आहे आणि आव्हान आहे समाजाला आपण सुद्धा या दसऱ्या मेळाव्यासाठी सहभागी व्हावं.
जी पूरग्रस्त आहेत त्यासाठी आपण गडाकडनं एक घोषणा केली आहे, काय घोषणा आहे?
पूरग्रस्त शेतकरी आम्हीच पूरग्रस्त आहोत, आमच्या शेतातसुद्धा अजून पाणी ओसरलेलं नाही आमच्या परिसरातल्या सर्व, म्हणून हीच परिस्थिती महाराष्ट्रभर आहे, दुःखात आहे, प्रतिकूल वातावरण आहे. त्यांना आव्हान आहे की या दसरा मेळाव्यासाठी आपण जे देणगी देत असता होता कुणीही एक रुपयासुद्धा द्यायचा नाही. आपापला हा दसरा मेळाव्याचा खर्च narayangad करल, परंतु आपण दसरा मेळाव्यासाठी येण्यासाठी हयगय करू नये, विसरू नये. भाविकांना आव्हान आहे, प्रतिवर्षाप्रमाणे आपण सुद्धा दसरा मेळाव्यासाठी या नारायणगडावर या.
तुम्ही गेल्या चार दिवसापासून इथं आहात, काय तयारी आहे आणि कशा पद्धतीची तयारी आहे?
आदरणीय महाराज आणि आदरणीय मनोजदादा यांच्या सूचना होत्या. नारायणगडावर येण्यासाठी काही पूल खचलेले होते व रस्त्यात खड्डे पडले होते. ते बीड विधानसभेचे आमदार श्री संदीप क्षीरसागर साहेब यांच्यामार्फत ते खड्डे आणि त्याची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. तसेच आज सकाळीच एस पी साहेबांना एक पत्र दिलेलं आहे, आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांना दिले, जिल्हा दिले, डी एच ओंना दिले. पोलीस प्रशासन इथं तैनात ठेवायचं आहे उद्या. भाविक भक्तांना येण्यासाठी एस टी महामंडळाच्या गाड्या आणि डी एच ओंना आणि जिल्हा जिल्हा शल्यचिकित्सकांना इथे एक आरोग्य विभागाचं पथक नेमायला सांगितलं आहे, जेणेकरून भाविक भक्तांना मेळाव्यासाठी येणाऱ्याला कुठलाही कसला त्रास होऊ नये.
जे स्थानिक आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांच्याकडनं प्रशासनाला पत्र देऊन सूचना करून इथले रस्ते असतील किंवा अन्य ज्या मेळाव्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या ज्या अडचणी असतील त्या दूर होत त्यासाठी पत्र दिले. कशा पद्धतीने नाना, काय आगळा वेगळा हा दसरा मेळावा आहे आणि काय स्वरूप असेल, काय उद्या पाटील बोलतील ते?
अ, एकतर अ, शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झालेली ओला दुष्काळामुळं आणि तिथं बाबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे जो मनोजदादांच्या मनात होता की अ, दर दसरा मेळाव्याला जी देणगी येणार होती ती थेट शेतकऱ्याला थेट हातात द्यावी. हा एक आदर्श उपक्रम केल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानांनी त्याचं पुनरावृत्ती करून मदत द्यायला सुरू केली. म्हणजे हे नारायणगडाच्या या अ, एक आगळं वेगळं महत्त्व या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने समोर येतं आहे आणि एक आदर्श पायंडा नारायणगडाने पाडून दिला आहे, निश्चित कौतुकास्पद आहे. आणि मनोजदादा आणि बाबा उद्याच्या अं, दसरा मेळाव्यात उद्या काय बोलतात याचं प्रचंड आकर्षण आणि कुतूहल समाज बांधवामध्ये, अठरा पगड जातीच्या सगळ्या बांधवामध्ये आहे. कारणही त्याला तसंच आहे. एकतर अ, ओला दुष्काळ अ, जाहीर होत नाही, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्याला अजून मदत मिळाली नाही, ती मदत मिळाली पाहिजे, ही एक रास्त भावना, जनभावना आहे. आणि दुसरी एक भावना आहे की मुंबईला आम्ही सगळे गेलो होतो मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, तिथं सरकारने हैदराबाद गॅजेटचा निर्णय घेतला आहे, तो त्याची अंमलबजावणी कशी होते, गेल्या आठ दहा दिवसात पंधरा दिवसात मुंबईहून आल्यानंतरची काय परिस्थिती आणि पुढं काय दिशा असली पाहिजे किंवा गॅजेट किंवा आरक्षणाच्या बाबतीत पुढं आपल्याला काय करायचं, या दोन गोष्टीबद्दल मनोजदादा निश्चित भाष्य करणार आहेत. आणि त्याच्यासाठी लोकांमध्ये फार औत्सुक्य आहे की दादा काय बोलतील, आपल्याला काय संदेश देतील आणि पुढची दिशा कशी असेल. एकूणच शेतकरी आणि मराठा आरक्षण या दोन विषयावर मनोजदादा इथं नक्की काहीतरी भाष्य करतील आणि त्याच्यातून आम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. तसेच बाबाकडून विचारांचं सोनं लुटण्यासाठी, विचारांचा दसरा इथं साजरा करण्यासाठी, विजयादशमी म्हणजे विजयाचा, वाईटावर चांगल्याचा विजय या अर्थाने हा विजयादशमीचा सोहळा असतो. त्याच्यामुळं जे विचाराचं चांगलं सोनं लुटण्यासाठी भाविक इथे येत आहेत त्यांना बाबासुद्धा एक चांगली पर्वणी देणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठी तयारी झाली आहे. साध्या पद्धतीने जरी दसरा मेळावा होत असला तरी लोक मोठ्या संख्येने येणार आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, शहरातून, गावातून आम्हाला फोन आहे, आम्हाला दसरा मेळाव्याला यायचं आहे. परंतु बाबांनी किंवा आम्ही कुणीही मोठ्या संख्येने या असं आव्हान केलेलं नाही, कारण साध्या पद्धतीनं दसरा मेळावा करायचा म्हटल्यानंतर बाकीचे जे गेल्या वर्षी नियोजन केलं होतं किंवा बाकी हेलिकॉप्टरचे विषय असतील किंवा अन्य वेगवेगळे विषय असतील ते सगळे थांबवण्यात आले. साध्या पद्धतीनं खर्च हा narayangad करतोय. हा एक अजून वेगळा संदेश या राज्याला दिला आहे की अन्य दसरा मेळावे होत असताना या दसरा मेळाव्याचं वेगळे पण हे की याचा खर्च संस्थान करते आणि तो एक वेगळा आदर्श बाबांनी पुन्हा इथं घालून दिलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर नक्की दसरा मेळावा चांगला होईल. या महाराष्ट्राला एक नवी दिशा देण्यासाठी, या राज्याला एक नवी प्रेरणा देण्यासाठी हा दसरा मेळावा एक निश्चित अविस्मरणीय पर्वणी ठरेल, एवढं नक्की आहे.
बाबा, या गडावरती दोन वर्ष आता होत आहेत की मनोज जरांगे पाटील इथे येऊन भाषण करतात दसरा मेळावा, पण या दसरा मेळावून गडाला कुठंतरी ट्रोल केलं जातं, एक जातीवादीचा शिक्का बसवला जातो, याकडे कसं पाहता आणि हे पुसण्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
सर्व जाती धर्माला धरून चालणारा गड आहे, ही आमची भूमिका आहे आणि आम्ही आव्हान करू शकतो की जाती जाती मानवच ही एकच जात आहे. सर्व ही ही मानवाने केलेला भेद आहे, ईश्वराने हा भेद केलेला नाही. मानव जात ही एकच जात आहे. म्हणून आम्ही सांगतो की सर्व तुम्ही तुम्ही आमचे आहात, ओबीसी असो, मराठा बांधव असो, आणि आम्ही तुमचे आहोत, हे आव्हान narayangad करत आहे. आपण मी ने नेहमी सांगत असतो, आपल्याला कोण्या पक्षात जायचं ते जा, आम्ही कोण्या पक्षाचे नाही, सर्व पक्षच आमचे आहे, ही आमची भूमिका आहे. म्हणून सर्व जाती धर्म आमचा आहे, तुम्ही सर्व एकत्रित या आणि नारायण नारायणगडाचा आशीर्वाद घ्या, हे आव्हान आमचं आहे.
माणूस हा हीच एक जात आहे ज्या जाती धर्माच्या पलीकडे आणि नारायणगडाचे सर्व भक्त आहेत, तिथे आम्ही जात मानत नाहीत. Lok Shevay मराठीसाठी दीपक जाधव, बीड.